सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणितीताई शिंदे या निवडणूक लढवणार आहेत. त्या अनुषंगाने आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यात झंझावाती दौरे सुरू केलेत. रखरखत्या उन्हामध्ये सोलापूरसह पंढरपूर, मोहोळ आणि जिल्ह्यातील दुष्काळी भाग असलेल्या मंगळवेढामध्ये सुद्धा प्रणिती शिंदे यांनी आपला आढावा बैठका आणि दौरे सुरू केलेत. अशातच आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे स्वतः मैदानात उतरले असून त्यांनी सुद्धा प्रचाराची धुरा हाती घेतला असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता भाजपसाठी सोलापुरातून लोकसभेची निवडणूक अटीतटीची होणार असल्याचं दिसून येत आहे. आज पंढरपूर इथे संपन्न झालेल्या कार्यक्रमांमध्ये पत्रकारांशी संवाद साधत असताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेबाबत महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे यांच्यावर देखील निशाणा साधलाय. सुशीलकुमार शिंदे म्हणाले की बऱ्याच वेळा असं होतं की अशा योजनांना शासनाकडून मंजुरी मिळते, मात्र त्याचा पाठपुरावा लोकप्रतिनिधींकडून केला जात नाही. अशा प्रकारे त्यांनी पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांना आपल्या खास शैलीत चिमटा काढलाय. पाहूया काय म्हणाले सुशीलकुमार शिंदे.
तोंडावर फक्त लोकांची बोळवण करण्यासाठी हा अं, मंजुरी दिली असं वाटतं का तुम्हाला? यापूर्वी अशाच पद्धतीने अनेक वेळा मंजुरी देण्यात आली, पण प्रत्यक्षामध्ये लोकांना पाणी मिळालं नाही.
असं होतं बऱ्याच वेळेस. लोक कुठल्याही निवडणुका आल्या की मंजुरी अशी मिळवण्याकरता म्हणून नाटकं केली जातात, पण त्याचा पाठपुरावा करण्याकरता लोकप्रतिनिधी असतात, ते लोकप्रतिनिधी करत नाहीत याचं दुःख आहे आम्हाला. आता एखादी गोष्ट असेल, विमानतळ सोलापूरचं असेल, ते सगळं करून ठेवलं, आम्ही पैसे खर्च केले, जागा अक्वायर केली, कंपाऊंड मारलं, पण त्याचा पाठपुरावा कोणी केला नाही म्हणून आज ते दहा वर्ष पडून आहे. तसंच सोलापूरचं एस एस बी सेंटर दहा वर्ष पडून आहे. माणूस निघून गेला एखादा विजन घेऊन, तर तो गेला की आपण सोडू नये. सरकार येतात जातात, पण त्यांनी पाठपुरावा केलं पाहिजे आणि जनतेची सेवा त्यांना करून दिली पाहिजे.
सर.